श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इथे या. स्वामी समर्थ महाराजांच्या इथं आल्यावर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे इथंच भेटेल. श्री स्वामी समर्थ. आम्ही स्वामी भक्त. तर फ्रेंड्स, आज शनिवार आहे, आज शनी अमावस्या आहे. तर आज मी स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला चाललो आहे. जेव्हा जेव्हा मला असं हरल्यासारखं वाटतं किंवा मी जेव्हा डिस्टर्ब झालेलो असतो, खूप काही टेन्शन येतं, तेव्हा मी स्वामी समर्थ महाराजांच्या इथे जाऊन तिथे माझं मी डोकं ठेवलं की मला इतकं चांगलं वाटतं की स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेल्यावर आपले सगळे जेवढे पण काही प्रॉब्लेम्स आहे ते सगळे तिथे जाऊन सॉल्व्ह होतात. तर आज मला फार म्हणजे बैचैन वाटतं आहे, तर आज मी स्वामी समर्थ महाराजांच्या मठात चाललो आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे जे वाक्य आहे हे खरं वाक्य आहे, कारण की काही काही गोष्टी अशक्य असतात त्या शक्य होतात. तर स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेल्यावर माझ्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या नक्कीच शक्य होईल. तर मी आता निघालो आहे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला. चला जाऊया स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, ते आहे नांदेड सिटीमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, मी मठाच्या जवळ आलेलो आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यामध्ये हरल्यासारखे वाटेल, जेव्हा तुमच्या काही गोष्टी पूर्ण होत नसेल, जेव्हा तुम्हाला आयुष्यामध्ये म्हणजे ताणतणाव जाणवेल, जॉबमध्ये ताणतणाव जाणवेल, तर तेव्हा तुम्ही फक्त एकच ठिकाणी या, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इथे या. स्वामी समर्थ महाराजांच्या इथे आल्यावर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे इथंच भेटेल आणि तुमचे जेवढे काही प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच सॉल्व्ह होईल. तर आता मी चाललो आहे मठामध्ये.
तर स्वामी समर्थ महाराजांचा मठ तुम्ही बघू शकतात. हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. इथे सर्व मंदिरं आहे. देवी मातेचं मंदिर आहे, मारुती रायाचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता हे देवी मातेचं मंदिर आहे, हे त्याच मठामध्ये आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्यावर हे मारुती रायाचं मंदिर आहे. तर हे मारुती रायाचं मंदिर, त्याच्या शेजारी भोलेनाथांचं देखील मंदिर आहे. हे मारुती राय आहे, छोटे मूर्ती आहे आणि एक मोठी मूर्ती आहे. अशा दोन मूर्ती इथे आहे. तर एकदम अशा भव्य मूर्ती आहे या दोन्ही पण. खूप प्रसन्न वाटतं इथं आलं की. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात हे भोलेनाथ महाराजांचं मंदिर आहे. भोलेनाथ महाराजांचंही दर्शन इथं आलं की होतं. त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्यावर हे तुम्ही बघू शकतात, हे मठाचं स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे हा. तर स्वामी समर्थ महाराजांचं आत्ता तुम्हाला दर्शन देखील झालं. ते भोलेनाथ महाराजांचे मंदिर तुम्ही बघू शकता.
तर भोलेनाथ महाराजांच्या मंदिराच्याच इथे गणपती महाराजांचे पण मंदिर आहे. गणपती बाप्पाचे मूर्ती पण आहे. हे बघा, आता मी मठामध्ये आलेलो आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गजानन महाराजांचा देखील फोटो आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा एक मोठा फोटो आहे. तर या फोटोचं आम्ही दर्शन घेतलं. मी इथं नेहमी येत असतो. इथं आलं की मला खूप शांती वाटते. इथं आले की मी ध्यानस्थ बसतो थोड्या वेळ. ध्यानस्थ बसल्यावर मी माझ्या मनातल्या इच्छा स्वामींकडे मागतो. तर तुम्ही बघू शकतात किती छान परिसर आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आल्यावर माळ देखील जपतो, स्वामी समर्थ महाराजांचे नाव जपतो. तर तुम्ही बघू शकतात मी इथे दर्शन देखील आता घेत आहे. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आज जास्ती गर्दी नसल्यामुळे माझं खूप छान दर्शन झाले. त्यानंतर मी मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर आल्यावरचं हे तुम्ही बघू शकतात मठाचं किती निसर्गरम्य वातावरण आहे. हे किती एकदम खूप प्रसन्न वाटतं स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आल्यावर. मी इथे नेहमी येत असतो. तर अशा प्रकारे मी माझा ब्लॉग संपवत आहे. श्री स्वामी समर्थ.